शरीरामध्ये आयोडीनची कमतरता जर झाली तर त्याची लक्षणं कोणती असतात? iodine हे शरीरासाठी अत्यंत आवश्यक आहे, म्हणून शासनानं ते मिठामध्ये ॲड केलेलं आहे आणि त्याला आपण आयोडाइज्ड सॉल्ट म्हणतो. पण हे कमी झाल्यानंतर शरीरामध्ये काय, गळ्याच्या समोर इथं गाठ सुजते, त्याला आपण thyroid म्हणतो. ही thyroid ग्रंथीला सूज येते. तसंच त्या व्यक्तीला थकवा जाणवायला लागतो, कमजोरी यायला लागते, आळस पण खूप जास्त जाणवायला लागतो, तसं त्याचं किंवा तिचं वजन वाढायला लागतं. तसंच त्वचा खूप कोरडी पडते, नखांची पण दूषित होतात, केस गळती सुरू होते आणि थंडी वाजते त्या व्यक्तीला. उन्हाळा असेल तरीसुद्धा थंड वातावरण असल्यासारखं वाटतं. एकाग्रता आणि स्मरणशक्ती कमी होते आणि स्त्रियांच्यामध्ये विशेषतः मासिक पाळी बिघडते, ती उशिरा यायला सुरुवात होते. मग तर ते वापरायला घेतलं की लगेच त्याचं झाकण एअर टाईट बंद केलं पाहिजे, म्हणजे त्याच्यातले iodine उडून जाणार नाही.